नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा येथे देवशयनी आषाढी एकादशी आणि सुवर्ण शताब्दी महोत्सवाचा भव्य सोहळा थाटात संपन्न झालाय. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर टिटवाळा येथे यंदाचा देवशयनी आषाढी एकादशी आणि मंदिराच्या सुवर्ण शताब्दी महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात, पारंपरिक थाटात आणि हजारो भक्तांच्या उत्स्फूर्त सहभागात मोठ्या उत्साहात पार पडलाय. पहाटे 5 वाजता काकड आरतीने या विशेष दिनाची सुरुवात झाली. त्यानंतर 6 वाजता श्रींच्या मूर्तींचा महाभिषेक संपन्न झाला, ज्यात विविध पवित्र औषधी, फळांचे रस, पंचामृत आणि दुग्धस्नानाने श्री विठ्ठल रुक्मिणींना अभिषेक करण्यात आला. मंदिर परिसरात पवित्र मंत्रोच्चार आणि वाद्यांच्या गजरात भक्तीचे भारलेले वातावरण अनुभवता आले. श्रींच्या प्रतिमांचे गजर, वाद्यपथक, नारळ व पुष्पवृष्टी आणि हरिनामाचा गजर यांनी टिटवाळा नगरी भक्तिरसात न्याहालेली दिसून आली. या सोहळ्यात स्थानिक ग्रामस्थ, महिला मंडळ, बालगोपाळ आणि विविध सामाजिक संस्थांचा उत्स्फूर्त सहभाग होता. यानंतर मंदिरात दुपारी भजन, वाचन आणि संत चरित्र कथन झालं. त्यानंतर 1 वाजता महाप्रसाद वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्यात हजारो भाविकांनी पंगतीला बसून पवित्र प्रसादाचा आस्वाद घेतला. संध्याकाळच्या सत्रात महाउपाध्याय वक्ते यांच्या प्रेरणादायी प्रवचनाने भक्तगण मंत्रमुग्ध झालं. त्यानंतर रात्री 8 वाजता संपन्न झालेली श्रींची महाआरती, पालखी परिक्रमा आणि पुष्पवृष्टीने या दिवशीचा भक्तिमय समारोप झाला. या सर्व कार्यक्रमांचे सुयोग्य नियोजन आणि उत्कृष्ट व्यवस्थापन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्ट टिटवाळा यांनी केलं. भाविकांच्या सुरळीत दर्शनासाठी विशेष वेळापत्रक आखण्यात आलं होतं. गर्दीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक ग्रामस्थांनी सकाळी 9 वाजेपर्यंत दर्शनाचे विशेष वेळ ठरवण्यात आली होती, जेणेकरून सर्व भाविकांना व्यवस्थित दर्शन घेता येईल. या सोहळ्याच्या निमित्ताने टिटवाळा नगरी जणू भक्तीची गंगा वाहत होती. विठ्ठल नामाचा जयघोष, भक्तांच्या चेहऱ्यावरील आनंद, सजलेले मंदिर परिसर आणि भक्तिभावाने ओथंबलेले वातावरण या सर्वांमुळे हा सोहळा सर्वांच्या मनात अजरामर झाला. Bureau report, TITWALA news, Titwala, Thane.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.